नमस्कार. कविता आहे तुझ्या नि माझ्या पहिल्या प्रेमाचा. तू चंद्र जणू पौर्णिमेचा, आलीस समोर की दिवस आठवतो प्रथम वर्षाचा. भिडलेली नजर आपली, झाली होतीस तुकडा तू या काळजाचा. पावसात वर्षाव होत होता तुझ्या नि माझ्या पहिल्या प्रेमाचा. तू झाली होतीस माझी अस्मिता, आता भेटतो आपण कधी कधी येता जाता. पण पाहून तुला तेवढाच होतो आनंद आता. तूही पाहून हसतेस तशीच, लाजून बोलतेस, ना सुटे मोह अजून तुझ्यात हरवून जाण्याचा. पावसात वर्षाव होत होता तुझ्या नि माझ्या पहिल्या प्रेमाचा. जगाने वर्णन केल्याप्रमाणेच असतं प्रेम पहिलं. भेटणार नाही कधीतरी रोज भेटायचं वाटलं. विसरता येणार नाही कधीच तुला तुझ्या नजरेत वाचलं. त्यागातून अमर केलं प्रेम आपलं. मान मिळतोय तुझ्या हृदयात कायम राहण्याचा. पावसात वर्षाव होत होता तुझ्या नि माझ्या पहिल्या प्रेमाचा, तुझ्या नि माझ्या पहिल्या प्रेमाचा. कविता आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कोकणी Stars Creation या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.